हिंदी बिग बॉसच्या 19व्या पर्वाची सुरुवात 24 ऑगस्टपासून झालेली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही सलमान खानच्या उपस्थितीत या शोचा भव्यदिव्य ग्रँड प्रीमियर सोहळा पार पडला. यावर्षी शोची थीम असणार आहे राजनीती. याशिवाय घरातील बहुतांश नियम देखील बदलण्यात आले आहेत. या पर्वात एकूण 16 स्पर्धकांनी शोमध्ये एंट्री घेतली आहे. बिग बॉसच्या हिंदी पर्वात मराठी चेहरे कोण झळकणार याची उत्सुकता दरवर्षी प्रेक्षकांच्या मनात निर्माण झालेली असते. यंदाच्या सीझनमध्ये एका प्रसिद्ध मराठी कॉमेडियनने बिग बॉसच्या घरात एंट्री घेतली आहे. कोण आहे तो प्रसिद्ध कॉमेडियन आणि बिग बॉस सीझन 19च्या पर्वातील इतर सदस्य, जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया बिग बॉस सीझन 19च्या पर्वातील इतर सदस्य आणि मराठमोळा सदस्य. अशनूर कौर, झिशान कादरी, तान्या मित्तल, नगमा मिराजकर, आवेज दरबार, नेहा चुदासमा, गौरव खन्ना, नटालिया जानोसजेक, फरहाना भट, नीलम गिरी, कुनिका सदानंदने, अमाल मलिक, बशीर अली, अभिषेक बजाज, मृदुल तिवारी आणि प्रसिद्ध मराठी कॉमेडियन म्हणजेच प्रणित मोरे. सोशल मीडियावर चाहते त्याला महाराष्ट्रीयन भाऊ म्हणून देखील ओळखतात. कॉमेडियन प्रणित मोरेचे स्टँडअप कॉमेडी करतानाचे अनेक व्हिडिओ आणि पोस्ट इंस्टाग्राम, फेसबुकसह यूट्यूबवर देखील व्हायरल होत असतात. या सदस्यांपैकी तुमचा आवडता सदस्य कोण आणि तुम्ही महाराष्ट्रीयन भाऊला सपोर्ट करणार की दुसऱ्या कोणत्या सदस्याला, हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि मराठीसह तुम्ही हिंदी बिग बॉस देखील बघता का, हे देखील कळवा. आणि हिंदीचा हा 19वा सीझन हिट होणार की फ्लॉप याबद्दल काय आहे तुमचं मत, ते देखील आम्हाला कळवायला विसरू नका. धन्यवाद.